आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. DARYAPUR हत्या प्रकरणाचा आरोपी अजूनही फरारच. DARYAPUR पोलिसांचा शोध युद्ध पातळीवर. DARYAPUR शहरात एका इसमाची हत्या करण्यात आल्याची बातमी उघडकीस आली होती. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी DARYAPUR शहरातील तहसील कार्यालयासमोरील धनंजय लॉजच्या पाठीमागे ही घटना घडली होती. हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव राजू इंगळे, वय वर्ष पंचावन्न, राहणार सैनिक कॉलनी असे स्पष्ट झाले होते. ही घटना प्रॉपर्टीच्या व पैशांच्या वादातून घडले असल्याची DARYAPUR पोलिसांकडून प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर मृतक व्यक्तीच्या परिवाराच्या माहितीनुसार व कॉल डिटेलनुसार अनेकांना संशयाच्या आधारे चौकशी चालू आहे. मात्र सदर घटनेतील मुख्य आरोपीबद्दल माहिती अद्यापही पटली नसून आरोपी फरार असल्याचे सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे घटनेला चोवीस तास पूर्ण झाले आहेत, मात्र हा तपास DARYAPUR पोलिसांसह आता स्थानिक गुन्हे शाखा देखील जोमात करत आहे. सदर हत्या प्रकरणाचा मुख्य आरोपी पकडायला DARYAPUR पोलिसांना यश मिळेल का हे पाहणे गरजेचे ठरते. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, DARYAPUR.